तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे एस के क्रिएशन. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त एडिटिंग झालेला. आजचा जो आपला व्हिडिओ तो आपण alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, जे काय आपण ह्या मटेरियल म्हणजे एडिटिंगसाठी जे काही मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का?
मळ्याला या मळेवाली भेटली मळ्यामंदी रुसशील काय?
You're a superhero.
मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आता आल्याच्यानंतर इथून आपलं जे काय alight Motion application असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉंग शेक इफेक्ट जे दिलेले आहेत ते वेबसाईट तुम्ही इनपुट करून घ्यायचे आहेत. आता इनपुट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला सुरुवातीला आपले बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. काहीसा अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला एडिट करायचं आहे, खाली तुम्हाला एस के क्रिएशन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. तुमचं जे काय नाव असेल तुमच्या म्हणजे लोगो किंवा तुमच्या चॅनल जे काय नाव असेल किंवा तुमचं नाव इथे टाईप करून घ्यायचं आहे. इथे ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी क्लिक करून दिल्याच्यानंतर परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर ग्रुप ग्रुप वन तुम्हाला दिसत आहे, तिथे यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा जो काही फोटो असेल ते फोटो इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्याची लेअर पुढच्या व्हिडिओपर्यंत म्हणजे पुढच्या लेअरपर्यंत अशा प्रकारे वाढवत जायचे आहे. तर मी ते सर्व फोटो जे आहेत तिथून आपले एस पी वन जे वापरलेले आहेत एकदम जबरदस्त आपले फोटो मित्रांनो आहेत. जर तुम्हाला फोटो पाहिजे असतील तर हे सर्व फोटो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन मटेरियल तुम्ही घेऊ शकता. हे वेबसाईट दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. आता प्रत्येक फोटो मित्रांनो तुम्हाला सर्व जे काही फोटो आहेत आपले हे सर्व तुम्हाला बीटनुसार एक एक करून अशा प्रकारचं जो आहे तिथून ॲड करून घ्यायचं. तुम्ही कशा प्रकारे ॲड करताय बघू शकता. तर सिम्पली ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करण्यासाठी प्लस इथे क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा जो काही फोटो असेल सिलेक्ट करून वरती तीन वरती क्लिक करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया जो आहे याला करून घ्यायचा आहे. तुमचा जो काही फोटो असेल हा इथून अशा प्रकारचा जो फुल स्क्रीनवरती बसून जाईल व्यवस्थितरित्या. तर बघू शकता.
तर ते सर्व फोटो मी इथे एक एक करून सर्व आपले बीटमार्क फोटो आपले सेट करून घेतलेले आहेत. ओके, तिथे सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण मी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे आणि जेवढे काही आपले ग्रुप आहेत हे सर्व ग्रुप तुम्हाला एक एक करून अशा प्रकारचं आहे, सॉरी त्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली काय करा, हा ज्या वरती क्लिक करायचा आहे हा जो आहे हा तुम्हाला अशा प्रकारे वरती आणून ठेवायचा आहे. आपला जो काही फोटो असेल त्या फोटोच्या वरती आणून जसं तुम्ही ठेवाल तर तुम्हाला अशा प्रकारचं दिसून जाईल. किंवा जरी आपला फोटो अशा प्रकारे खाली आणून ठेवला ग्रुपच्या तरी सुद्धा चालेल, काय एवढा विषय होणार नाही. ते बघू शकता मी कशा प्रकारे आपला ग्रुपचा फोटो जो आहे इथून खाली वरून खाली आणून ठेवत आहे. प्रत्येक ग्रुपच्या खाली तुमचा जो काही फोटो असेल तो अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. तर कमीत कमी आपले पाच ते सहा ग्रुप आहेत. तर बघू शकता मी सर्व आपले सहा ग्रुपना आपला हा जो म्हणजे आपला फोटो आहे तो सेट करून घेतलेला आहे. आता अशा वेळेस सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरला तुमचा जो काय फोटो दिसत असेल माझा तर सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडं बॅक येऊन आपल्या परत जे आहे तिथून बिटमासमध्ये येऊन जायचं आहे. आता बिटमासमध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे काय मित्रांनो आपले ग्रुप दिसत आहेत तेवढ्या सर्व ग्रुपच्या खालच्या फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मी मित्रांनो तुम्हाला काय म्हणलं समजलं का बघा, जेवढे आपले ग्रुपच्या खालच्या फोटो आहेत आपण जे ग्रुपसाठी फोटो ॲड केले ते सर्व ग्रुपच्या फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तर मी आपल्या सहा सुद्धा ग्रुपला हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तिथून सिम्पली ती तुम्हाला काय करायचं आहे की हा जो दोन नंबरला फोटो आहे बघू शकता तर सिम्पली सॉरी तीन नंबरचा फोटो ती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडं बॅक होऊन येतं आपल्या बिटमॉसमध्ये यायचं आहे. किंवा जर तुम्हाला थोडं बॅक येऊन आपल्या शेकमध्ये दोन नंबरचा जरी फोटो तुम्ही तो कॉपी केला इफेक्ट तर त्यावरती बरं बॅक यायचं आहे आणि थोडं पुढे येऊन बघू शकता. तर इथं पुढं आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं बघू शकता इथं बारा पॉईंट आठ सेकंदजवळ यायचं आहे. म्हणजे जेवढे आपले डबल बीट आहेत बघू शकता इथे डबल बीट आहे आपला एक बारा पॉईंट एकोणतीस सेकंदाला एक आहे आणि बारा पॉईंट अठ्ठावीस सेकंदाला एक आहे. त्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर परत चौदा पॉईंट दहा सेकंदाला अकरा सेकंदाला एक आहे. जेवढा आपले आपले डबल बीट आहे डबल बीटच्या पाठीमध्ये जेवढे काही फोटो असेल आपला एक फोटो आहे त्या एक फोटोला हा जो इफेक्ट आहे तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तर मी अशा प्रकारे आपला इफेक्ट जो आहे तो पेस्ट केलेला आहे. परत पुढे जर असं केल्याच्यानंतर इथं पण हा फोटो आहे तिला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घेतलेला आहे. त्यांना इथं मित्रांनो तुम्हाला कन्फ्युजन होऊन जाणार आहे की बावीस पॉईंट चौदा सेकंदानंतर परत एक मित्रांनो तेवीस पॉईंट म्हणजे तेवीस सेकंदाला परत बीट आहे डबल बीट. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की बावीस पॉईंट चौदा सेकंदा पाठीमागे जो फोटो आहे त्या फोटोला फक्त हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर आता अशा प्रकारे पेस्ट करून इफेक्ट घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला काय जिथं आपले डबल बीट चालू होतात ते यायचं आहे परत तिथं आल्याच्यानंतर बघू शकता परत एक नंबरचा फोटो सोडायचा आहे. मी जेवढे आपले डबल बीट झालेले आहेत त्याच्यानंतर एक फोटो सोडायचा आहे, परत त्या पुढचा फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथून परत हा फोटो सोडला आणि ह्या फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घेतलेला बघू शकता. तर हा नाही, हिच्या पुढचा फोटो आहे मित्रांनो. मी तुम्हाला एक फोटो सोडायचा आहे डबल बीटच्या पुढचा. तर मी इथून चुकून ह्याला हा जो इफेक्ट आहे हा परत नाही बरोबर आपला इफेक्ट पेस्ट केला होता. तर पुढे जाऊन बघूयात. ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होते मित्रांनो, काही इफेक्ट आपल्याला व्यवस्थित पेस्ट करता येत नाहीत. तर इथं पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं पुढं यायचं एक फोटो सोडून, म्हणजे डबल इफेक्ट नंतर तुम्हाला दोन फोटो सोडायचे आहेत. परत आल्याच्यानंतर इथं बघू शकता परत आता इथं एक डबल बीट आहे, त्याच्या पुढचे दोन फोटो सोडून द्यायचे आहेत. तर अशा सर्व फोटोना इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडं बॅक येऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला सिम्पली दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि परत जे आपल्या बिटमाउसमध्ये यायचं आहे. आता बिटमाउसमध्ये आल्याच्यानंतर जेवढे काय आपले डबल बीट आहे त्या डबल बीटच्या पुढचा एक जो फोटो आहे त्या डबल बीटच्या पुढच्या एका फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून पेस्ट करून घ्यायचा. तर बघू शकता मी कशा प्रकारे पेस्ट करत आहे. पेस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट्स नावाचा एक ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून तुमचा जो काही इफेक्ट असेल हा तीन डॉटवरती क्लिक करून हा इथून इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता ही जे इथं पण मित्रांनो तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज होऊन जाईल. बॉयज पण चौदा सेकंदाला फक्त हा इफेक्ट जो आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्या पुढे पण एक डबल बीट आहे परंतु त्याला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा नाही आहे. त्यानंतर परत थोडं बॅक यायचं आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो एक दोन तीन चार नंबरचा तुम्हाला इफेक्ट जो कॉपी करायचा आहे. मी फोटोचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घेतल्याच्यानंतर थोडं बॅक करून परत आपल्या बिटमाउसमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे काही उरलेले सर्व सर्व जे जे काही फोटो असतील त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून मित्रांनो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं. बघू शकता इथे इफेक्ट फोटो शिल्लक आहे. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर बघू शकता जिथे जागी जागी आपले फोटो शिल्लक आहेत त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे जो पेस्ट करून घ्यायचा आहे. आता पेस्ट कसं करायचं हे मित्रांनो तुम्हाला मी थोडं पाच मिनटं अगोदर जे आहे इथून व्यवस्थित सांगितलं आहे तरी पण सांगून घेतो. तर बघू शकता त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता उरलेला लास्टच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. बॅक करून परत आपल्या बिटमाउसमध्ये यायचं आहे. आता बिटमाउसमध्ये आल्याच्यानंतर आता परत ह्याच्यामध्ये जेवढे काही आपले फोटो उरलेले आहेत म्हणजे कुठून बघू शकता तुम्ही जिथं आपला डबल बीट आहे तेवीस पॉईंट सहा सेकंदाच्या पुढचे जे काही आपले फोटो उरलेले आहेत त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हाही एक एक करून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं. तर मी कशा प्रकारे पेस्ट करत आहे बघू शकता.
तर सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करून कोपऱ्यात ते इफेक्ट्स नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. परत डा उजव्या साईडला सॉरी डाव्या साईडला एक परत तीन डॉट एक आहे, ते तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट्स नावाचा तुम्हाला एक आयकॉन एक मिळून जाईल मित्रांनो. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर दोन नंबरवर त्यावरती तुम्हाला क्लिक करून हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळेस सर्व पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पुन्हा मी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, एकदम लास्टला तळामध्ये जायचं आहे. यूट्यूब एस के क्रिएशन जे काय दिले आहे तुम्हाला पुन्हा वेळ अशा प्रकारे टॉप लावून ठेवायचं आहे. तर मी कशा प्रकारे टॉप लावणार आहे बघू शकता. तर अशा वेळ आणल्याच्यानंतर परत ते आपले यूट्यूब एस के क्रिएशन अकरावरती क्लिक करायचं आहे. ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं, तुमच्या चॅनलचे जे काय नाव असेल तिथून ॲड करून घ्यायचं. तर बाणाच्या नावावरती क्लिक करून ते व्ह्यूजवर फॉन्ट करायचं आहे. तुम्हाला जर फॉन्ट बदलायचा असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फॉन्ट बदलायचा तर ओकेवरती क्लिक करायचे आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये क्लिक करून ओव्हरले सिलेक्ट करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा वेळेस सर्व आपला व्हिडिओ एडिट करून घ्यायचा. एडिट करून घेतल्याच्यानंतर वरती सेटिंग्स आला, शेपचा आयकॉन आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ प्रत्येकाने लाईक करून लाईक चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.